पालघरमध्ये फिरताना मला एक गोष्ट लक्षात आली, फार कमी प्रमाणात आदिवासी मुलींचे लग्न होतात. एखादी मुलगी आवडली की तिला टिळा लावायचा आणि घरी घेऊन जायचं, नांदवायचं आणि जेव्हा कधी परिस्थिती होईल त्यावेळेला त्यांचं लग्न करून द्यायचं. हा जो प्रसंग आहे तो माझ्या आयुष्यावर खूप मोठं अ, काम करून गेला आणि मी एक निर्णय घेतला की मी सामूहिक विवाह सोहळा सुरुवात करेन आणि मी तीन सामूहिक विवाह सोहळे त्यानंतर आयोजित केले आणि जवळजवळ अडीच हजाराच्या वरती मुलींचं लग्न केलं. ह्यातली काही जोडपे अशी होती की जी स्वतःची मुलं लग्नाला घेऊन आली होती आणि त्यावेळेला आम्ही त्यांचं लग्न करून दिलं. सो हे सगळं करताना आम्हाला प्रचंड आनंद होत होता, बरं वाटत होतं की आम्ही काहीतरी समाजासाठी देतोय. आणि याच दरम्यान पालघरमध्ये फिरत असताना मला एका शाळेला भेट झाली आणि शाळेतली पटसंख्या पाहिल्याच्या नंतर शाळेत मुलींची संख्या फार कमी दिसली, म्हणून मी तिथे प्रश्न विचारला तर त्या म्हणाले की शाळेपासून यांची वाडी चार किलोमीटरवर आहे आणि एखाद्या दिवशी बस नाही आली तर मुलींना एकतर रात्री चालत जावं लागतं किंवा त्यांना शाळेत थांबावं लागतं. सो मी त्याच दिवशी निर्णय घेतला की या मुलींना आपण सायकल घेऊन द्यायच्या. सो अशा तीनशे मुलींना मी त्यावेळेला सन्माननीय राजसाहेबांच्या घरी सायकलींचं वाटप केलं आणि आज त्या सर्व मुली अ, शाळेत रेग्युलर जातात. यात माझी एकच इच्छा होती की मुलींनी शिकावं, मुलींनी वाढावं, फक्त घरच्या कामांसाठी मुलींचा वापर होऊ नये.